हे आहे मुंबई ठाणेच्या जवळच असणारे पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील बेटेवाडी गाव.
गव्हर्नमेंट डेव्हलप नहीं किया, गाव डेव्हलप नहीं हुआ.
मुंबईसारख्या शहराजवळ असतानाही हे गाव शहरीकरणापासून अद्याप दूरच.
किलो ही अति दुर्गम भागाची जागा, आदिवासी पाडा,
आदिवासी समाज आणि त्यांच्या समस्यांकडे शासन प्रशासनाचे कायमच दुर्लक्ष होत असल्याने हा परिसर विकासापासून दूरच.
याला काय बोलतात
मग यातील सर्वसामान्यांच्या मूलभूत गरजांचं काय?
बेटेवाडी.
रोजंदारीवर मिळेल ते काम करून पोटापाण्याचा प्रश्न सोडवणारा आदिवासी समाज आपल्या मुलांना शिक्षण कसे देणार हा प्रश्न नेहमीच त्यांना भेडसावत असतो.
इकडे अशी शाळा बांधलेली काय करायचं?
गावात जिल्हा परिषदेची शाळा आहे, ती पण आपण या व्हिडिओमधून पाहू शकता.
पाणीचा पाणीचं हे आहे,
अशा या शहराजवळच्या दुर्गम गावात असलेल्या शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना Republican Party of India Athawale पर्यावरण विभाग मुंबई अध्यक्ष विजय शंकर शेट्टी यासारखे समाजसेवक नेहमीच मदतीचा हात देत असतात.
पालघर जिल्ह्यामध्ये येतं.
शाळा सुरू झाला असल्याने या गावातील गरजू शालेय विद्यार्थ्यांना शालेय नोटबुक, स्कूल बॅग, पुस्तके, पाण्याच्या बाटल्या, कंपास, पेन्सिल आणि इतर साहित्यांचे वाटप विजय शेट्टी यांनी केले.
अच्छा, तुमच्याकडे ई एज्युकेशन पण आहे का?
यामुळे या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता.
व्हेरी गुड, चांगलं डेव्हलपमेंट आहे. मग प्रोजेक्टर आणि एज्युकेशनवरती पण आहे का?
यावेळी पर्यावरण विभागाचे विनायक कुलकर्णी, विजय देशमुख, सुरेश पवार, शिवाजी शिंदे आणि परिसरातील आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सोजी चांगली तर शेलाच्या पदरी बांध ग बाई. असा शेला चांगला तर रथ आण ग बाई. असा रथ चांगला तर शिवराया भेट ग बाई. असा भाऊ चांगला तर माहेराला जाऊ ग बाई. असा माहेर चांगला तर मुलांना मस्ती करू ग बाई.
Very good, very good.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.